नमस्कार मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे श्रावणी गेलेली मामाच्या गावाकडे बाळासोबत आणि तिचा मामा आज तिला फाट्यावर आणून सोडणार आहे आणि मी फाट्यावर घ्यायला जाणार आहे. तर श्रावणी तिच्या मामासोबत एस टीने येणार आहे फाट्यापर्यंत आणि फाट्यावरून मी तिला घेऊन येणार आहे आमच्या घरी स्कूटीवर बसून. तर चला मित्रांनो, आपण श्रावणीला घेऊन येऊया. फायनली मित्रांनो फाट्यावर आलेलो आहे, पण श्रावणी फाट्यावर आलेली नाही. श्रावणीची एस टीची वाट बघतोय दोघांची, खूप आतुरतेने वाट बघतोय. असं वाटतंय श्रावणी कधी येईल, कधी मला भेटेल. खूप उत्सुकता लागलेली श्रावणीला भेटायची, पण लवकरच ती वेळ येणार आहे, श्रावणी आणि मी भेटणार आहे. आणि श्रावणीला भेटल्यावर खूप छान वाटतं मित्रांनो. तर ती येण्याची वाट बघतोय खूप आतुरतेने, लवकर ये लवकर ये असं वाटतं, पण जेव्हा एस टी येईल त्याच वेळेस ती मला भेटणार आहे. गाडी कधी येते कधी नाही, गाडी कधी येते कधी नाही, जोपर्यंत गाडी मला दिसत नाही तोपर्यंत माझ्या मनाला शांती लाभत नाही मित्रांनो. श्रावणीची वाट बघून बघून शेवटी कंटाळा आला, पण विलाज नाही, ती येऊस तर मला बसावंच लागणार आहे आणि कसा तरी टाइम स्पेंड करावाच लागणार आहे. खूप वेळची वाट बघून शेवटी फाट्यावर गाडी येणार, श्रावणी मला भेटणार ह्या आनंदाने मला एवढी शांती लाभली की खूपच. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, श्रावणीची गाडी आली, श्रावणी उतरली आणि श्रावणीला बघून एवढा आनंद झाला ना, बाप रे बाप. पळ पटकन पळ पळ पिलू पळ. अरे वा वा, अरे वा बाप रे पिलू, कुठं होता रे तू? कुठं होता? मला भेटला नाही तू, काय नाही. हा कुठं होता तू काय? श्रावणीला भेटून खूप आनंद झाला.
Bye bye.
श्रावणीने मामाला प आणि बाय बाय करून आम्ही घरी निघालो आमच्या गावाकडे. फायनली श्रावणीला सोबत घेतलं आणि आम्ही हॉटेलमध्ये आलेलो आहे माझा पिण्यासाठी, फ्रुटी पिण्यासाठी. श्रावणीला फ्रुटी खूप आवडतं हे ना ग बाई, काय आवडतं?
पुट्टी माझा माझा माझा
फ्रुटी आवडतं. हा माझा. तर आम्ही पिणार आहे आणि मग घरी जाणार आहे, हे ना ग बेटा?
मी तुका बनवले
मी पिणार आहे अगोदर, माझं आहे माझं आहे माझं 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 सोड, माझं पिणार आहे.
नाही, माझं आहे. माझं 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 माझं.
आता आम्ही पोहोचलो घरी आणि आजीला आम्ही सरप्राईज देणार आहे, श्रावणी सरप्राईज देणार आहे. तर आजी किती खुश होती बघूया आपण.
येते घाबरले त्यांच्याकडं नाही आहे त्यांच्याकडं.
सुट्टी कॅडबरी आहे. मग त्यांना म्हण, पप्पाला म्हण, मग आजी कोण नाही आणली कॅडबरी.
फायनली मित्रांनो श्रावणीला घेऊन मी घरी आलो. है ना श्रावणी, कुठं आली बाई तू?
घरी
घरी आलो आजीकडे, मामाला बाय बाय केलं, घरी आलो.
इकडे बघा,
येताना आम्ही काय आणलं? फ्रुटी आणली माझा. तर मित्रांनो आता आम्ही उद्यापासून व्हिडिओ बनवणार आहे.
इकडे बघा. पप्पा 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 मला खरं तिकडे मी इकडं ना मम्मी कुठे गेली पप्पा?
मम्मी गावाला गेली मामाच्या.
माझा हॅपी BirthDay झाला.
अरे वा, श्रावणीचा हॅपी BirthDay पण झाला. ओके, thank you मित्रांनो.
ना मम्मा, पप्पा पप्पा माझ्या माझ्या हॅपी BirthDay येतं का?
काय बेटा? <laughs> येतो ना. मित्रांनो, आम्ही उद्या आहे ना केक कापणार आहे. तर नऊ लाख सबस्क्रायबर कंप्लीट झाले बस.
बाप्पाला बोलता का? बाप्पाला बोलता?
हो, बोल बोलायचं बापूला पण, आजीला पण बोलवायचं.
आजीला, दूधला दादाला,
हा, रुद्र दादाला पण बोलू, सगळ्यांना बोलू. हा, आजूला पण.
आजीला.